Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
I also become the I A S officer and I feel proud for asking this question.
मूळची उत्तूर येथील असणारी वृषाली संतराम कांबळे हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत तीनशे दहावा नंबर पटकावीत आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण केले.
Very uh, bold and confident, and after seeing her, even we get confident.
वृषालीने दहावीपर्यंतचे शिक्षण सेंट अगस्तिन स्कूल, नेरूळ येथे घेतले.
I feel proud of I, I speak to Vrushali ma'am and I also being a I A S officer.
S I S commerce कॉलेजमध्ये तिची अकरावी आणि बारावी झाली. सेंट झेवियर्स कॉलेजमधून पॉलिटिकल सायन्समध्ये तिने बी ए करीत आपले ग्रॅज्युएशन पूर्ण केले.
I also think that I want to like
दोन हजार वीस पासून तिने स्पर्धा परीक्षेची तयारी केली आणि तिसऱ्या प्रयत्नात अवघ्या चोवीसाव्या वर्षी तिने हे उत्तुंग यश मिळविले. साई इंटरनॅशनल स्कूल येथे संस्थेचे अध्यक्ष श्री सतीश पाटील यांनी संस्थेकडून वृषालीचा सत्कार सोहळा आयोजित केला.
Vrushali ma'am is giving good motivation to us to do a future I A S officer. Officer.
अशी उत्तरं देता आली तर ते I A S होऊ शकतात.
यावेळी विद्यार्थ्यांशी हितगुज साधत वृषालीने अगदी सोप्या पद्धतीने सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तरे विद्यार्थ्यांना दिली.
twenty-four posts available in the services, but if you secure a good rank, then you get to become an I A S officer. For that, you have to study the U P S C exams pattern.
त्याने प्रभावित झालेल्या विद्यार्थ्यांमधून कित्येक विद्यार्थी नक्कीच विविध स्पर्धा परीक्षेत यश मिळवतील याबद्दल शंकाच नाही.
I P S ऑफिसरची सगळी डाऊट्स क्लिअर झाली आणि मी पण आता I P S officer बनणार आहे.
या विद्यार्थ्यांच्या उत्तम संस्कार आणि टॅलेंटच्या पाठीमागे असणाऱ्या साई एज्युकेशनच्या सर्व शिक्षकांचे आणि संचालकांचे जनगर्जना लाईव्हशी बोलताना वृषालीने विशेष कौतुक केले.
मला खूप कुतूहल वाटलं.
या गोष्टीचा की एवढे लहान लहानसे मुलं आहेत, एवढं छान इंग्लिश बोलतात. मला पण एवढं लहान वयात एवढं छान इंग्लिश बोलता येत नव्हतं आणि ते बिलकुल पण घाबरत नाहीत, एवढ्या कॉन्फिडन्सनी एवढे प्रश्न विचारतात. जरी ते प्रश्न एकदम छोटे असो, त्यांना कधी मनात भीती नाही वाटली. स्पेशली लहान लहान मुलं, मला वाटतं एक दुसरी तिसरीतले मुलं असतील ते, एवढे छान प्रश्न विचारले. त्यांचा कॉन्फिडन्स बघून मला खूप छान वाटलं. आणि I guess Sai international स्कूलचं जे पूर्ण ऑर्गनायझेशन आहे ते खूप चांगलं काम करत आहेत. मी त्यांची शाळा पाहिली, एवढं चांगलं सिस्टम एस्टॅब्लिश केलेलं आहे. लॅब्स आहेत, रोबोटिक्स वगैरेचे लॅब्स आहेत, नर्सिंग लॅब्स आहेत. खूप चांगलं इंटेन्शन आहे किंवा त्यांचं विजन आहे एवढं छान एक सोसायटी डेव्हलप करण्याचं आणि मला मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देते त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी.
She was inspiration of mine.
I A S व्हायचं कधी ठरवलं?
अ, तर I A S व्हायचं असं मेंटली माझा प्रिपरेशन हा खूप आधीपासून झालेला, because माझ्या आईची इच्छा होती की घरात कोणीतरी असावं म्हणून यू पी एस सीमध्ये किंवा I A S असावं. तर मग तिनेही मला लहानपणापासून या पोस्टबद्दल किंवा या यू पी एस सीच्या सिलेबसबद्दल ओळख करून दिली होती. मग जसं मला कळायला लागलं, माझी पण या गोष्टीमध्ये आवड निर्माण झाली आणि मी ठरवलं की मला हेच करायचं आहे. दहावीनंतरच मला ॲक्च्युली बी ए आर्ट्स करायचं होतं आणि परस्यू करायचं होतं पुढे, बट जवळ कॉलेज नसल्यामुळे मग आई वडील मला एवढं लांब पाठवायला तयार नव्हते. मग मी कॉमर्स घेतलं आणि त्यानंतर मग पुढे परत आर्ट्सला शिफ्ट झाली आणि मी पॉलिटिकल सायन्स करून अ, सुरुवात केली यू पी एस सीच्या प्रिपरेशनला.
I A एसपर्यंतचा प्रवास कसा होता तुमचं, कसं स्ट्रगल होतं?
स्ट्रगल असा मला जसं जास्त काही झाला नाही, because मला माझ्या घरच्यांची खूप जास्त सपोर्ट होती आणि मला वाटतं ते सपोर्टशिवाय कुणाचंच अ, होणं शक्य नाही आहे, because घरचे हा आपला मेन बॅकबोन असतात आणि त्यांच्या सपोर्टशिवाय काही होत नाही. राहिली गोष्ट अभ्यासाची, तर मग मी दिवसाचे बारा ते तेरा तास अभ्यास करायची. स रात्रीचा अभ्यास मला जमत नाही, सो मला आठ तासाची झोप प्रॉपर लागते रात्रीची. मी जो अभ्यास करायची तो दिवसा करायची. तीन स्लॉट्समध्ये डिवाईड केलेला माझ्या अभ्यासाला मी. सकाळी सा सात ते बाराचा फर्स्ट स्लॉट असायचा, त्यानंतर दोन ते पाचचा आणि मग नंतर रात्री सहा ते आठचा स्लॉट असा असायचा. आणि ह्या स्लॉट्समध्ये मी एव्हरी फिफ्टी मिनिट्स अभ्यास करणार, टेन मिनिट्सचा शॉर्ट शॉर्ट ब्रेक घेणार असं करायची, because आपलं माइंडचं रिटेन्शन पॉवर हे खूप कमी असतं, एक फॉर्टी फॉर्टी फाय मिनिट्सचं, त्यानंतर आपलं माइंड वर्क करत नाही. म्हणून मी फिफ्टी टेन फिफ्टी टेन असं एव्हरी आवरला डिवाईड केलं रेशिओजमध्ये आणि तसा अभ्यास केला आहे.
म्हणजे पेपर वगैरे कसे असतात, नवीन विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
हां, तर अ, नवीन विद्यार्थ्यांना मी हेच सांगेन की यू पी एस सी जरी बोलतात की खूप अनप्रेडिक्टेबल आहे, होणार की नाही आपल्याला माहीत नसतं जोपर्यंत ॲक्च्युअलमध्ये होत नाही. बट तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा आणि हा जो पेपर पॅटर्न आहे तो नीट समजून घ्या, because जोपर्यंत तुम्ही पेपर पॅटर्न समजणार नाही, तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सला नीट ॲनालाइज करणार नाही किंवा मॉक्स जास्त देणार नाही, तोपर्यंत तुम्ही स्वतः कुठे चुकताय हे समजू शकणार नाही. सो जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, ज्यामुळे तुम्ही ॲनालाइज करू शकाल तुमच्या चुका आणि त्यांना इम्प्रूव्ह करू शकाल आणि पेपर चांगल्या प्रकारे देऊ शकाल. तर मला अजून पोस्ट भेटलेली नाही आहे. माझा जस्ट रिझल्ट लागलेला आहे, मला रँक आलेली आहे. एक थोड्या महिन्यांमध्ये माझी ट्रेनिंग चालू होईल, उत्तराखंडला असेल आणि त्या तेव्हाच त्याच्या त्या दौऱ्यानंच मला पोस्ट जी आहे ती कळेल मला कुठली पोस्ट भेटली आहे ते.
म्हणजे कोण कोणती पे पोस्ट मिळणार ते?
माझा पहिला प्रेफरन्स I एसला आहे, सेकंड I P एसला आहे.
हां.
होपफुली I S भेटलं पाहिजे. बघूया आता पुढे काय होतं. मी दिल्लीमध्ये जाऊन प्रिपरेशन केलं तर दिल्लीमध्ये जाण्यासाठी आमची फायनान्शियली एवढी कॅपॅसिटी नव्हती, बट आम्हाला बार्टी संस्थेचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भरपूर मदत झाली. आणि ही संस्था जी आहे ती फक्त शेड्यूल शेड्यूल्ड कास्टसाठी असली तरी दुस दुसऱ्या कास्टच्या लोकांसाठी सुद्धा वेगवेगळ्या स्कीम्स आहेत. जसं ओ बी सीच्या मुलांसाठी महाज्योती म्हणून स्कीम असते किंवा एस टी लोकांसाठी टी आर टी आय म्हणून एक स्कीम आहे किंवा दुसरे मुलांसाठी ओपनमधल्या सारथी म्हणून स्कीम आहे. तर ह्या गोष्टींबद्दल जास्त मुलांना माहिती नसते. सो मी माझ्या थ्रू मे बी या गोष् या गोष्टींबद्दल लोकांना माहिती पडू देत आणि जास्तीत जास्त लोकांना या गोष्टींचा फायदा घेऊ देत व त्यांचं डेव्हलपमेंट होऊ दे, ते पण छान ऑफिसर्स बनू देत, हीच माझी इच्छा आहे.
बद्दल.
बाकीच्या महिलांना मी सांगेल, काही आई आईवडिलांना, मुलगी आहे म्हणून तिला कुठेही कमी पडू देऊ नका. आजकाल खरं बघायला गेलं तर मुलीच खूप चांगल्या पदावर आहेत आणि मुली खूप मेहनती आहेत. सगळ्या फील्डमध्ये आता मुली खूप पुढं जात आहेत आणि ते आपल्या पुण्याई आहे सावित्रीबाई फुले, आपल्याला बाहेर पडून शिक्षणाचं हक्क मिळवून दिले.
I A S ऑफिसरबरोबर बोलून मला खूप छान वाटलं.
आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे आमच्या दोन्ही मुलींचा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, साई इंटरनॅशनल स्कूल, गडहिंग्लज.